नमस्कार, कसे आहात सगळे? आज तुम्हाला ना एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे. बऱ्याच वेळा मला चावडीच्या वेगवेगळ्या जेव्हा झूम मिटिंगला लोक भेटतात, उद्योग मंथनला भेटतात किंवा पेड कन्सल्टन्सी घेऊन मला भेटायला येतात, तेव्हा नेहमी हा प्रश्न विचारतात, sir how to approach a buyer. So आपला आजचा विषय खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला हवा. बी टू बी सेक्टरमध्ये किंवा बी टू सी सेक्टरमध्ये जेव्हा आपण आपलं प्रोडक्ट तयार करतो आणि मार्केटला विकायला घेऊन जातो, एखाद्या डिस्ट्रीब्युटरकडे जातो, एखाद्या डीलरकडे जातो, स्टॉकिस्टकडे जातो किंवा एखाद्या रिटेलरकडे जातो, तेव्हा सगळ्यात मोठा प्रश्न हाच असतो, सर यांच्याशी मी बोलू कसं? म्हणजे यापूर्वी एक तर मला मार्केटिंगचा एक्सपिरियन्स नाहीये, मार्केट माहिती आहे, पण नेमकं यांना कसं अप्रोच केलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टींचं तारतम्य ठेवलं पाहिजे किंवा कसं अप्रोच केलं पाहिजे. तुम्ही जर यापूर्वी कधी डीलर डिस्ट्रीब्युटरला अप्रोच केलं असेल तर तुमचे एक्सपिरियन्सेस डेफिनेटली मला खाली कमेंटमध्ये वाचायला आवडतील. आणि जर अजून व्हिडिओ लाईक केला नसेल तर करा, कारण विषय चांगला आहे, नंतर तुम्ही विसरून जाता. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आता करून ठेवा, राईट? सो नमस्कार, आता माझी ओळख करून देतो. माझं नाव अमित रमेश मखरे. गेल्या दोन हजार अकरा पासून आपण चावडीच्या माध्यमातून वेगवेगळ्या उद्योगांना कन्सल्टेशन आणि ट्रेनिंग प्रोव्हाइड करायचं काम करतो. I am not a YouTuber. जरी युट्यूबवर तुम्हाला भेटत असलो, फेसबुकवर, सोशल मीडियावर तुम्हाला भेटत असलो, तरी आमचं मूळ काम हे एखाद्या उद्योगाला कन्सल्टेशन किंवा ट्रेनिंग देण्याचं आहे, राईट? आमच्याकडे एक्सपर्टची पण टीम आहे, मी स्वतः ॲज अ कन्सल्टंट म्हणून काम करतो. त्यामुळे आमच्या सगळ्या सर्व्हिसेस ह्या पेड बेसिसवर आहेत, फ्रीमध्ये आमच्याकडे काही मिळत नाही. म्हणजे अगदी तुम्ही कॉल सेंटरला फोन केला आणि मग तुमच्याविषयी तुम्हाला काही गायडन्स हवा असेल तर तुम्हाला प्रॉपरली पैसे भरून अपॉइंटमेंट बुक करावी लागते. त्यानंतर मग मी किंवा आमच्याकडचा कोणताही फॅकल्टी मेंबर तुम्हाला गायडन्स करतो. हे सगळ्यात महत्वाचं लक्षात राहू द्या. So be specific, be clear, हो की नाही? मग आता आजचा मुद्दा महत्वाचा आहे. उदाहरण बघूयात म्हणजे लक्षात येण्यासाठी, की समजा मी मसाल्याचं प्रोडक्ट बनवलं आणि मी एखादा होलसेलरला अप्रोच करायला जातोय माझ्या स्वतःचा ब्रँड. याच्यात दोन उदाहरणं मी पुढे जाऊन सांगणार आहे. आता मी बी टू सी प्रोडक्ट कसं लॉन्च करायचं हे सांगतोय, नंतर बी टू बी कसं लॉन्च करायचं म्हणजे एखाद्या कंपनीला आपण प्रोडक्ट बनवतोय आणि कंपनीला कसं अप्रोच करायचं हेही आपण बघणार. सो व्हिडिओ ज्यांना इंटरेस्ट वाटत असेल शांतपणे दोन्ही कन्सेप्ट समजून घ्या. आणि सगळ्यात शेवटी कंपॅरिझन वर्क कसं करायचं, जर एखादा बायर नाही म्हणत असेल किंवा आपलं रिजेक्शन करत असेल तर त्याला फॉलोअप कसं घ्यायचं हे मी शेवटच्या टप्प्यात तुम्हाला शिकवणार, राईट? सो व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे. सगळ्यात पहिले महत्वाचं की बी टू सी प्रोडक्ट आहे, समजा मसाल्याचं प्रोडक्ट आहे आणि आपण एखाद्या स्टॉकिस्टकडे गेलो, एखाद्या डिस्ट्रीब्युटरकडे गेलो तर त्याच्याशी बोललं कसं पाहिजे हे आपण शिकतोय. <clears throat> उदाहरणार्थ समजा कोणत्याही स्टॉकिस्टला तुम्ही भेटताय तर सगळ्यात पहिले त्याची मानसिकता समजून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. If you R expect की तुम्ही गेल्या गेल्या समोरच्यांनी रिस्पॉन्ड केलं पाहिजे तर just don't think this concept. Number one लक्षात ठेवा काय की एक्सपेक्ट करू नका. का? तर साधं उदाहरण आहे, तुम्हाला असं वाटत असतं, बऱ्याच लोकांशी मी बोललोय मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये, लोकांना असं वाटतं की आम्ही कोणाला भेटायला गेलो लोकांनी रिस्पॉन्ड केलं पाहिजे, त्यात मराठी उद्योजक उभा राहतोय, आपल्या माणसाने आपल्या माणसाला नाही मदत करायची, याच्यात लोक जातही घालतात, धर्म घालतात, पंथ घालतात. घालू नका. इथे एकच जात धर्म पंथ आहे, ते म्हणजे व्यावसायिक पैसा, आणि ती पैशांची जी जात आहे ना तिला फक्त व्यवहार आणि प्रॉफिट कळतं. तुम्हीही सत्कार्य करत नाही आहात, तुम्ही एक व्यावसायिक आहात, त्यामुळे समोरचा एक व्यावसायिक हे सगळ्यात पहिली टर्म डोक्यात क्लिअर करा, number one. Number two, sir यापूर्वी जर मी मसाला बनवत असेल तर मला एक गोष्टीचा विचार केला पाहिजे की मार्केटमध्ये ऑलरेडी मोठमोठे ब्रँड्स आहेत. महाराष्ट्रात जर आपण म्हटलं तर आदरा आणि आपुलकीने, आणि आपण आता मसाल्याचा विचार करतोय म्हणून look like a competitor angle एक, यार सुहाना सारखा मोठा ब्रँड आहे, एव्हरेस्ट सारखा मोठा ब्रँड आहे, एमडीएस सारखा मोठा ब्रँड आहे, बादशाह सारखा मोठा ब्रँड आहे, अजून भरपूर सारे ब्रँड्स मार्केटमध्ये आहेत. यांनी स्वतःच्या कष्टाने स्वतःचं मार्केटमध्ये नाव तयार केलंय, आपणही त्या स्पर्धेमध्ये उतरतोय. मग अशा वेळी त्या दुकानदाराने किंवा मी जर त्या दुकानदाराच्या जागी असलो तर त्यांनी माझा ब्रँड का ठेवावा? बघा बरं का मी काय वाक्य बोल, फक्त मी चांगली क्वालिटी देतोय म्हणून त्यांनी ठेवावा. मी यापूर्वीही माझ्या युट्यूबच्या अनेक वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये या कन्सेप्ट समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय की तुम्ही जर क्वालिटी नावाने प्रोडक्ट विकायला जाणार असाल तर तुम्ही या जगातले मूर्ख उद्योजक आहात. आता हा विचार खूप शांतपणे करा, मी अगदी एक्स्ट्रीम लेवलचा शब्द वापरतोय, कारण क्वालिटी देणं गरजेचं आहे, पण क्वालिटी शब्द विकला जात नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मी चुकीचा असेल तर मला इथे लगेच कमेंटमध्ये खोडून काढा की नाही सर तुम्ही चुकीचं बोलताय. माझं म्हणणं आहे क्वालिटी शब्द का विकला जात नाही, पूर्ण ऐकून घ्या मग कमेंट करा. प्रॉब्लेम काय बॉस, कारण चांगला बनवणारे क्वालिटी शब्द वापरतोय, खराब बनवणारे क्वालिटी शब्द वापरतोय, खरं की खोटं आहे? म्हणजे जर कोणी खराब क्वालिटीचं रॉ मटेरियल वापरून जर मसाला बनवत असेल तर तुम्हाला वाटतं की तो त्याच्या पॅकिंगवरती किंवा तो त्याच्या पीचवरती डिस्ट्रीब्युटरला भेटताना सांगेल सर तसंच खरं सांगू का, आपला थोडा मसाला जरा लोअर क्वालिटीचा आहे बरं का, असं घडेल कधी? याचा अर्थ तुम्ही जरी चांगलं बनवत असाल तरी फक्त क्वालिटी शब्द सांगून आता प्रश्न सुटणार नाही, डिस्ट्रीब्युटर तयार होणार नाही. विषय लक्षात येतोय? सो क्वालिटी सोडून आपल्या प्रोडक्टमध्ये काय आहे, आपलं पॅकेजिंग चांगलं पाहिजे हे जनरल लॉजिक झालं, आपली क्वालिटी झाली हे पण जनरल लॉजिक झालं. दुकानदाराची एक सिंपल मानसिकता आहे बॉस, मला जी आजपर्यंत कळाली किंवा एवढ्या वर्षांमध्ये एवढ्या उद्योजकांना कन्सल्ट करून लोकांचे गाराणे ऐकून मला एक गोष्ट समजते, सर दुकानदाराला काय हवंय, तो दुकानदार कशासाठी हे सगळ्यात पहिले तुम्ही समजून घ्यावं असं त्याला वाटतं. दुकानदाराची अपेक्षा अशी आहे की बाबा रे मी दुकानात बसलोय, मी दुकानात बसलोय तर ग्राहकांनी यावं, त्याला जे लागतं ते मी माझ्या दुकानात ठेवा आणि त्याने घेऊन जावं. आता तुमचा मसाला त्यांनी का घ्यावा या प्रश्नाचं उत्तर त्याच्या डोक्यात असतं की ठीक आहे मार्जिन तर दहा पंधरा वीस टक्के तर कुणी देतं, त्याच्या दृष्टीने फक्त मार्जिन हा प्रश्न नाही, त्याच्या दृष्टीने क्वालिटी हा प्रश्न नाही, कारण मुळात तो मसाल्याचं पॅकेट फोडतच नसतो. त्याच्या दृष्टीने एकच महत्वाचं आहे, रनिंग प्रॉडक्ट पाहिजे. बघा बरं का मी काय सांगतोय, आज तुम्ही मला व्हिडिओच्या प्रत्येक कमेंटमध्ये तुम्ही मला खोडू शकता जर माझं म्हणणं तुम्हाला पटलं नाही तर. सो आपण कम्युनिटी सारखी चर्चा करूयात, सगळ्यांच्या कमेंट्स मला वाचायला आवडते आणि एकमेकाच्या कमेंट पण वाचू, हो की नाही, की कोणाला काय वाटतं, राईट.
मला असं वाटतं की मी जर दुकानदार असेल तर मी रनिंग प्रॉडक्ट मागेल. रनिंग प्रॉडक्ट म्हणजे काय की बाबा रे तुझा मसाला मी ठेवतो, तुझा मसाला मी चावडी मसाले तुझा ठेवतो, पण तो विकला जाईल का? तुझ्या शेजारी जर रकान्यामध्ये किंवा रॅकमध्ये एव्हरेस्ट असेल, सुहाना असेल, तर जर माझी सुपर मार्केट असेल, सुपर मॉल असेल तर ऍटलिस्ट लोक येऊन पिकअप करतील. पण तुझं नाव जर लोकांना माहितीच नसेल तर जर माझ्या डोअर शॉपमध्ये जिथे फक्त काउंटरला माणूस येतो तिथे जर त्यांनी सांगतो की मसाल्याचं पॅकेट द्या, सुहानाचं द्या, एव्हरेस्टचं द्या, मम्मीने मला असं सांगितलंय किंवा बायकोने मला असं सांगितलंय, किंवा जर लेडीज असतील तर त्या म्हणतात की मला मी एव्हरेस्टचं वापरलंय, आज पावभाजी स्पेशल आहे, पावभाजीवाला एव्हरेस्टचं द्या. तर मग एव्हरेस्टला कॉम्पिटिशन देताना, सुहानाला कम्पीट करताना आपलं लोक का घेतील? आज त्यांनी एवढ्या प्रचंड कष्टाने आणि चांगली क्वालिटी ठेवून चांगल्या लेवलचं प्रोडक्ट तयार करून मार्केटमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय. आपल्याला अस्तित्व निर्माण करण्यावरती जर फोकस केला तर दुकानदार माल ठेवेल. Am I right or wrong? आता परत तुम्ही म्हणताल सर अस्तित्व कसं तयार करायचं, मोठा विषय, याच्यासाठी मी पेड कन्सल्टन्सी करतो, हे चार्जेबल आहे, हे मी पैसे घेऊन सांगेन, अगदी स्पष्ट सांगतो. त्यासाठी कॉल सेंटर नंबरला फोन करून अपॉइंटमेंट घ्या, म्हणजे तुमच्या प्रोडक्टचं मार्केट पोझिशनिंग, इमेज बिल्डिंग कसं करायला हवं, that we can consult it. After fifteen years तेवढं तर मी हक्काने करू शकतो. आणि मी स्पष्ट सांगतो बॉस, चावडीकडे फ्री काहीच मिळत नाही, म्हणजे तुम्ही काही फ्री माहिती मिळेल म्हणून जर आमच्या कॉल सेंटरला फोन करणार असाल तर कृपया करूच नका, कारण या जगात फ्रीला काही व्हॅल्यू नाहीये, खरं की खोटं, राईट? सो हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आहे. युट्यूब तुम्हाला फ्री देते कारण अगोदर काही ऍडव्हर्टाईज येत आहेत, त्या आम्ही इथं येतोय कारण आमचाही काही फायदा होतोय म्हणून आम्ही येतोय, सगळा स्वार्थ आहे. सो मला मुखवटा घालून धंदा नाही करायचा, मी सगळ्यात पहिले सांगतो, नंबर वन. आता दुसरी महत्वाची गोष्ट, but obviously margin is more important in the market. रिटेलरला चांगलं मार्जिन हवंय. तुम्ही टार्गेट करत असताना फक्त कस्टमर ओरिएंटेड करणार असाल तर त्यापेक्षा, म्हणजे पहिला मुद्दा जो सांगितला त्यातला दुसरा मुद्दा सांगतो, जर मार्जिन तुम्ही देत असाल तर व्हेरी गुड, पण आज मार्जिन किती दिले पाहिजेत हाही एक मोठा प्रश्नचिन्ह असतो, खरं की खोटं, की सर नक्की रिटेलरला मार्जिन किती दिलं जावं. अप्रॉक्सिमेटली बी टू सी मार्केटमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर मला असं वाटतं साधारणतः एक पंधरा ते पंचवीस टक्क्याच्या रेंजमध्ये आपल्याला प्रोडक्टचं मार्जिन सेट करावं लागेल, डिपेंड ऑन प्रोडक्ट काय, फाईन, डिपेंड ऑन प्रोडक्ट काय. आता एक उदाहरण म्हणून सांगतो, समजा वेफर्स कॅटेगरी असेल तर पाच रुपयाचं वेफर्स मार्केटमध्ये त्या दुकानदाराला मार्केटमध्ये त्या दुकानदाराला पाच रुपयाचं वेफर्स साधारणतः मिळतं चार रुपयाला, म्हणजे नक्की त्याला एका पाकिटामागं किती मार्जिन मिळालं सांगू शकाल? पाच रुपयामध्ये त्याला एक रुपया मार्जिन मिळतं, राईट? साधारणतः बघा कॅल्क्युलेटर करून उत्तर सांगा किती आहे, मला तर वाटतंय एवढे ना, हो ना, बरोबर ना, कमेंट करा ना, मग मी वाचेल ना कमेंट तुमच्या.
सिम्पल आहे. म्हणजे ॲव्हरेजली तिथं ते वेफर्सचं पाकिट पोहोचेपर्यंत जो काही सगळा खर्च आहे तो त्या कॉस्टिंगच्या आत बसवावा लागेल. सो आपलं प्रोडक्ट मार्केटला डिस्ट्रीब्युटरला देण्याच्या अगोदर पहिला अभ्यास करून घ्या. माझे कॉम्पिटिटर जेवढे ब्रँड आहेत ना, माझे जेवढे कॉम्पिटिशन जेवढे ब्रँड आहेत ना, ह्या सगळ्यांनी ह्या सगळ्यांचं प्राइसिंग काय, म्हणजे उदाहरणार्थ जर मी मसालाच घेतला किंवा मी जर वेफर्सच घेतले तर यार मग हल्दीरामचे वेफर्स कितीला मिळतात, लेजचे वेफर्स कितीला मिळतात, बालाजीचे वेफर्स कितीला मिळतात, डायमंडचे वेफर्स कितीला मिळतात, त्यांची या सेम ग्रॅमेजमध्ये काय वेट आहे, मग मी माझं वेफर्समध्ये त्या कॉस्टिंगमध्ये काही ऍडजस्टमेंट करू शकतो का, क्वालिटी तीच मेंटेन ठेवून मी प्राइसिंगवर काम करू शकतो, याच्यावर पहिले काम करा. प्राइसिंग, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन तुम्हाला काढता येत नसेल, पहिलाही जो प्रॉब्लेम आहे, अशा प्रॉब्लेमसाठी आम्ही डेफिनेटली बीसीपी नावाचा माझा एक वर्षभराचा कन्सल्टन्सी प्रोग्राम चालतो, ज्यामध्ये आम्ही हँड होल्डिंग सपोर्ट करतो. याची साधारणतः आत्ता जेव्हा हा व्हिडिओ बघताय फीज नंतर बदलू शकते, पण साधारणतः एक सात ते आठ हजार रुपये आमची फीज असते. आणि महत्वाचं काय की मग याच्यात आम्ही दर शनिवारी गायडन्स पण करतो आणि वर्षभर पण गायडन्स करतो. म्हणजे मग अगदी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कशी काढावी, रॉ मटेरियल कुठून घ्यावं, कोणताही बिझनेस असेल त्याला हँड होल्डिंग गायडन्स करण्याचं काम मी ऑनलाईन स्वरूपात करतो. बीसीपी नावाचा प्रोग्राम आहे, तो लक्षात राहू द्या. मग कॉस्ट ऑफ प्रोडक्शन काढणं महत्वाचं आहे. बऱ्याच वेळा लोक मला भेटतात, म्हणतात सर डिस्ट्रीब्युटर काय म्हणतो, डिस्ट्रीब्युटर म्हणतो की आम्हाला अपेक्षा आहे की डिस्ट्रीब्युटरने आमच्याकडून माल घ्यावा आणि पुढे तो विकावा. डिस्ट्रीब्युटर, वाक्य समजून घ्या, डिस्ट्रीब्युटर आणि ट्रेडर मध्ये फरक आहे. तुम्ही ना जे आता विचार करताय तो ट्रेडर अँगलनी करताय की त्यांनी माल घ्यावा आणि पुढे विकावा. If you are looking for a distributor, distributor expecting की फक्त मी डिस्ट्रीब्युट करायचं काम करेल, म्हणजे तुम्ही तुम्ही ॲज अ मॅन्युफॅक्चरर तुम्ही मार्केटमध्ये सगळे कस्टमर त्याला शोधून द्यावेत, दुकानदार शोधून द्यावेत. ते कसे शोधणार, तर तुमच्याकडे एक मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह असावा आणि मग त्या मार्केटिंग एक्झिक्युटिव्हनी ऑर्डर आणाव्यात आणि डिस्ट्रीब्युटरने फक्त माल द्यावा. त्यासाठी तो इन्व्हेस्टमेंट करायला, जागा गुंतवायला, गाडी गुंतवायला तयार आहे. कन्सेप्ट लक्षात आली? सो याच्यावर तुम्हाला काम करावं लागेल. जर असं काही होऊ शकेल का याच्यावरती विचार करा in terms of B to C, की तुमचं प्रोडक्ट आत्ता एखाद्या दुकानात उपलब्ध नाहीये आणि तुमच्या प्रोडक्टची इन्क्वायरी जर त्या दुकानात जात असेल किंवा गेली किंवा तसं ब्रँडिंग पोझिशनिंग जर तुम्ही करू शकलात, याच्यात भरपूर साऱ्या सिक्रेट आहेत, तर कदाचित दुकानदार तुमचं नाव ऐकून मग ऐकायला तयार होतो की अच्छा हा ठीक आहे, म्हणजे मी ऐकलंय तुमचं नाव, <coughs> बरं आहे, ठेवून बघू, चाललं पुढच्या वेळेस मागणी आली तर मग विकू. लक्षात आलं? सो हे सगळं प्लॅन करण्यासाठी तुम्ही जर फक्त बिझनेस सुरू करत असाल किंवा केला असेल, आतापर्यंत नाईन्टी पर्सेंट लोकांचा एक प्रॉब्लेम आहे. बिझनेस सुरू करणं म्हणजे काय, मशिनरी घेणं, सेटअप टाकणं. मराठी उद्योजक उभा राहील स्वतःच्या पायावरती. अजय अतुलचं सुंदर एखादं मागं सॉंग होता, पायी फुपाटा उचल वाटा. अरे मी म्हणतो हे सगळं करून तुम्ही ग्राउंडला मसाला कसा विकू शकणार? सुरू झालेल्या स्टोरी हजारो येतात, बंद पडलेल्या स्टोरी येत नाहीत कधी. खरं की खोटं? एक युट्यूबवरती बंद पडलेला युनिटला आज आम्ही व्हिजिट करायला आलोय आणि बघा ह्या मराठी उद्योजकाने कसा याचा बिझनेस बंद पाडला ते सांगणार आहेत. अशी स्टोरी आली का? नाही आली. तुम्ही घाबरून जाल असं स्टोरी बघितलं. मध्ये मी प्रयत्न केला होता चावडीवरती, पण लोक घाबरून जातात की लोकांना तर सर तुम्ही तर डिमोटिवेट क्रिएट करता. नाही, मोटिवेशन डिमोटिवेशन आपल्यावर डिपेंड करतं, खरं की खोटं. प्रॅक्टिकल आस्पेक्ट जर बिझनेसमधले शिकायचे असतील तर मजा वेगळी बॉस. म्हणजे चावडीचे कोर्सेस जरी ऑनलाईन असले ना तर साला जे फिजिकलमध्ये कोणी शिकू शकत नाही ना तेवढं ग्राउंड डीप नॉलेज आम्ही ऑनलाईनमध्ये कव्हर करतो, कारण तेही क्लासरूममध्ये शिकवतात आणि तुम्हाला मशीन दाखवतात. नेमकं तेच तुम्हाला पाहिजे की आम्हाला मशीन बघायची. चावडीचा कोर्स मशिनरी बघणाऱ्यांसाठी नाहीये, ते तर तुम्हाला कुठेही मशिनरीवाला दाखवून देईल. चावडीचा कोर्स ना कोणताही बिझनेसचा कोर्स आमच्याकडे किंवा ज्या सगळ्या बीसीपी सारखे प्रोग्राम्स आहेत हे हार्ड कोर त्या बिझनेसचं नॉलेज शिकवणार, ground to ground reality check करणार आहे, तुमची आपण पातळी सेट करणार आहे. आपण शुद्ध गावरान भाषेत म्हणतो ना, आपली लायकी काढणारे कोर्सेस आहेत की अरे बापरे चम्मा, अरे मला तर माहितीच नव्हतं गड्या, असं एकंदरीत आम्ही सर्व्हिसेस देतो. मग मार्केटिंग करतानाच्या स्किल शिकाव्या लागतील, इम्प्लिमेंट कराव्या लागतील. नाही तर माझं महत्वाचं वाक्य बी टू सीत लक्षात ठेवा, जर तुम्हाला ते जमत नसेल तर एखादा योग्य व्यक्ती हायर करावा लागेल. आम्ही नाही करत ते, तुम्हाला तुमचं हायर करावं लागेल ज्याला ऑलरेडी एफएमसीजी मार्केट माहिती आहे. जर मसाला असेल तर लक्षात राहतं मी काय म्हणतो ते, समजा मसाला असेल तर एफएमसीजी मार्केट, कॉस्मेटिक प्रोडक्ट असेल तर त्या लेवलचं मार्केट किंवा एक्झिक्युटिव्ह, तसे एक्झिक्युटिव्ह हायर करावे लागतील. सुरुवातीला सगळी कामं आपण करू. काय काय तुम्ही करणार हो? तुम्ही बिझनेस सुरू केला असेल ना तर तुमच्या माहिती असेल काय काय तुम्ही करणार. तुम्ही रॉ मटेरियल उचलणार, तुम्ही गोण्या उचलणार, तुम्ही प्रोडक्शनही करणार, मार्केटिंग नाही करू शकणार. थकून जाऊ आपण, माणूस होत नाही यार, ताकद संपते. मी पण एकटा सगळं काम नाही करू शकत, माझ्याकडून टाइम मॅनेजमेंट बराच वेळा चुकतं. रोज या मोबाईलमध्ये खूप सारं टाइम मॅनेजमेंट शेड्यूल करावं लागतं तरी चुकतं. खूप सारी कामं असलं नाही होत. सो फोकस सध्या सेलवर असला पाहिजे, मार्केटिंगवर असला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगाल. हा झाला बी टू सीचा अँगल. याच्यात जर काही वेगळ्या शंका असतील that time ते कमेंट करून उपयोग नाही. तो प्रश्न विचारू नका, काही उपयोग नाही प्रश्न विचारून, फक्त मत मांडायला शिका. प्रश्न विचारायचे असतील तुम्ही पेड कन्सल्टेशन घ्या, मी तुम्हाला डेफिनेटली गायडन्स करेन, राईट. पेडचा अर्थ काय? सशुल्क, पैसे भरून. कन्सेप्ट लक्षात आली? ओके. ह्याच्या पुढचा मुद्दा बी टू बी ला कसं केलं पाहिजे, सगळ्यात मोठा क्रुशियल पॉईंट आहे. बी टू सी मध्ये ऍटलीस्ट आपला ब्रँड क्रिएट झाला, प्रोडक्टची क्वालिटी चांगली असली तर बी टू सी मध्ये जमून जातं. बी टू बी मध्ये क्वालिटी तर लोकांना पाहिजे सप्लायरला. जसं एक्झाम्पल सांगतो, व्हेजिटेबल डिहायड्रेशन सारखा बिझनेस असेल तर फार ट्रेंड आहे सध्या त्या ओनियन पावडरवाल्या बिझनेसचा, जाम ट्रेंड आला. मग काय होतं की आपण जर ते प्रोडक्ट बनवलं आणि एखाद्या कंपनीला भेटायला गेलो तर बऱ्याच वेळा असं होतं कंपनीवाल्यांना दाराच्या गेटच्या आत पण घेत नाही. किती लोकांच्या बाबतीत हा अनुभव आला असेल मला कमेंट करून सांगा. सर काय गेट एवढंच फक्त कमेंट करा, बाकी काहीच करू नका, मी समजून घेईल. सविस्तर टाकायचं असेल टाकू शकता, ॲज your experience आपल्या इतर मराठी लोकांना फायदा होईल. गेटचा अर्थ मी समजून घेईल, गेटवरच हाकलून देतात, घेतच नाही आतमध्ये. का? तुम्हारे जैसे बहुत आते हमारे पास, तुमको यार तुम्हारी जरूरत नहीं हमको, असं युजल वाक्य येतं. मग इथे लागतात पेशन्स.
तुम्ही प्रॉडक्ट देताय, तुम्ही क्वालिटी द्यायला तयार आहात, तुम्ही प्राइसिंग करायला तयार आहात, पण समोरच्या व्यक्तीला इमिजिएटली तुमची गरज नसते, कारण त्याच्याकडे एक्झिस्टिंगली दोन तीन सप्लायर असतात. बरोबर मी काय म्हणतो ते? मग अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये त्या सप्लायरला किंवा सॉरी त्या बायरला आपली गरज निर्माण व्हावी अशी परिस्थिती अचानक उद्भवणं शक्य नाही. याच्यासाठी सुरू करावा लागतो फॉलोअप. मी म्हटलं ना तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की बाबा रे क्वालिटी तीच ठेवा. समोरचा कोणताही ग्राहक किंवा समोरचा बायर हा पहिले एक दोन तीन वेळा तुम्हाला डेफिनेटली रिजेक्ट करेल. एका रिजेक्शनला घाबरू नका. मार्केटमध्ये पाच सात आठ वेळा तुम्हाला जावं लागणार आहे. त्यामुळे तयारी ठेवा की यार एका एक व्यक्ती आठव्या वेळेस माझा माल घेणार आहे. वाक्य लक्षात ठेवा बरं का. बी टू बी मध्ये काय, मी जेव्हा एका कंपनीमध्ये आठ वेळा जाईन तेव्हा आठव्या वेळेस कदाचित तो माल घ्यायची शक्यता जास्त आहे. आतापर्यंत मी किती वेळा गेलोय, सात वेळा तुम्हाला हकलून लावलं असेल तरी पुन्हा पुन्हा भेटायचा प्रयत्न करा की सर आलो होतो, आठवड्यातून जा, पंधरा दिवसातून जा, सर सहज दोन मिनिटं भेटूयात ना आपण, काय विषय होता. बऱ्याचशा पिक्चरमध्ये दाखवतात. मी ते हर्षल मेहताची स्कॅम स्टोरी आहे, त्याच्यातून चांगल्या गोष्टी घेण्यातल्या वाईट गोष्टी सोडून देऊ. चांगली एक गोष्ट मला त्या वेबसिरीज बघताना आवडली होती की त्याला एका बँकेच्या हेड पर्सनला भेटायचं होतं आणि मग तो त्या बँकेत जाऊन तिथे व्हिजिटिंग कार्ड दिलं. त्याने सांगितलं, त्या रिसेप्शनिस्ट सांगितलं की तुमची अपॉइंटमेंट बुक आहे का? तर तो म्हणला नाही, अपॉइंटमेंट तर नाही घेतली. तर म्हणलं नाही, मग सरांना आज वेळ नाहीये, तुम्ही नाही भेटू शकत. तर नॉर्मल आपल्यासारखा माणूस म्हणतो काय राव ते भेटायला सुद्धा तयार नाही, ओळख नसली काय खरं नाही या जगात, आपण छोटे माणसं कसं काय करणार. तो एकदम भारी ट्रिक दाखवली त्याने. तर म्हणतो नाही पण थोडा मला एक दहा मिनिटं भेटायचं म्हणे. नाही म्हणे ऍक्च्युली सरांना आता इमिजिएटली फ्लाईट आहे, त्यांना जायचं आहे, what ever example इकडे दिल्लीला जायचं आहे. तर अच्छा दिल्लीला जायचं आहे, बरं थोडा ड्रॅमॅटिकल सीन आहे. पण हा काय करतो, डायरेक्ट ती दिल्लीची फ्लाईट त्याच्यासोबतची बुक करतो, त्याच्या शेजारची सीट मिळवतो आणि मग त्या सीटवरती त्याच्याशी बिझनेस डिस्कशन करायला लागतो. तो उद्योजक ओळखतो की तू ठरून ही फ्लाईट बुक केलेलं दिसते, I appreciate your दिमाग. ती डील होते आणि बिझनेस सुरू होतो. ठीक आहे, ते ड्रॅमॅटिकली जरी असलं प्रॅक्टिकली आपण करू शकतो ना की मला जर एखादी ऑर्डर मिळवायचीच आहे तर पिक्चर सारखं पिक्चर सारखं यार मंदिरात भेटता येईल, कटिंग सलून मध्ये भेटता येईल, चहाच्या टेल्यावरती भेटता येईल, हॉटेलमध्ये भेटता येईल, नेटवर्किंग मिटिंगच्या कुठे ग्रुपमध्ये याची लिंक लावता येईल का, यांच्या सीएला जाऊन भेटता येईल, बँकेमध्ये जाऊन भेटता येईल, काहीतरी करता येईल, ऑर्डर मिळवता येईल. बघा बरं का, खूप महत्वाची थॉट आहे. बी टू बी मध्ये मला ऑर्डर मिळवायची सर, मी काही जरी झालं तर ऑर्डर मिळवणार आहे, ही पॅशन असेल तर बी टू बी टिकता येतं, नाही तर तुम्ही बी टू बी करू शकणार नाही. If you R thinking कोई मेरे थाली में आके परोस के जाए बायर, नहीं मिलेगा बी टू बी में, कारण का एक्झिस्टिंगली त्यांना माल मिळतोय. एवढी एक छोटी गोष्ट करा सर, डील होईल. फक्त फॉलोअप ठेवा. प्रत्येक, माझं शेवटचं वाक्य लक्षात ठेवा, प्रत्येक बायरला वाटतं की त्याच्याकडे ऑप्शनला दोन तीन सप्लायर हवेत की पहिल्याने जर झटका मारला तर काय करायचं, पण तो दुसऱ्यावर तेव्हाच विश्वास ठेवेल जेव्हा त्याला दुसरी दुसरा जो कोणी सप्लायर किंवा तुमच्यासारखा नवीन सप्लायर तो ती जागा तयार करेल, तो विश्वास जिंकेल टाइम ड्युरेशनचा, कमिटमेंटचा, क्वालिटीचा, फायनान्शियल ट्रान्झॅक्शनचा जेव्हा तुम्ही ट्रस्ट क्रिएट कराल तेव्हा तो हळूहळू तुमच्यावर विश्वास ठेवेल. त्यामुळे सुरुवातीच्या काळात कमी जरी ऑर्डर भेटली तरी चालेल, पण ऑर्डर भेटली पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. आम्ही चावडीमध्ये जेव्हा बीसीपीत मला जेव्हा लोक कन्सल्टन्सीला येतात तेव्हा मी ते छोट्या छोट्या गोष्टी घेऊन येतात की सर काय झालं, आज त्या बायरला भेटलो, तो असं असं म्हणत होता. मी काही उदाहरणं सांगतो की बिझनेस सिलेक्ट केल्यानंतर पण बीसीपी जॉईन करता येतो, पण बिझनेस सिलेक्ट पाहिजे किंवा सुरू झालेलं पाहिजे, म्हणजे सुरू एक तर बिझनेस फायनल पाहिजे. तर बऱ्याच वेळा एखाद्या बायरला भेटण्यासाठी काय होतं की सर अमुक अमुक बायरला भेटलो पण तो नाही म्हटला, म्हणलं हरकत नाही, पुन्हा एकदा जा, पुन्हा एकदा जा, पुन्हा एकदा जा. तर एकदा बायरला भेटल्यानंतर दुसऱ्यांदा ते तो सर दरवेळेस तुम्ही सांगता पुन्हा भेटा पुन्हा भेटा. चौथ्यांदा तो मुलगा भेटला आणि मग ऍक्च्युली त्याला एक मोठी ऑर्डर भेटली. सांगण्याचा तात्पर्य असं आहे, पण चौथ्यापर्यंत जर तो टिकलाच नसता, आता मी तुम्हाला आठ सांगतोय, टिकणं खूप गरजेचं आहे बॉस बी टू बी मध्ये, आणि क्वालिटी मेंटेन ठेवणं अर्थात गरजेचं आहे. सगळ्यात शेवटचा महत्वाचा कानमंत्र देतो, एक लक्षात ठेवा, कोणताही बिझनेस असो मार्केटिंग खूप महत्वाचं आहे बॉस. हे फक्त समजून ऐकून जमणार नाही, प्रॅक्टिकली करावं लागेल. त्यामुळे सगळी एनर्जी जी आहे ना, सगळी तुमची ताकद जी आहे ना, तुमचं जे नेटवर्क आहे, तुमचा जो हुशारीपणा आहे ना, तो फक्त मार्केटिंगवरती लावा. प्रोडक्शन तो कोई भी कर सकता है. लक्षात आलं? हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, आणि अशा कोणकोणत्या विषयांवरती व्हिडिओ मी केल्या पाहिजेत हेही सांगा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. आता तर कंटेंट आवडला असेल तर लाईक करू शकता. तुमचा फीडबॅक मला वाचायला खूप आवडेल. बाकी जर काही पेड कन्सल्टेशन हवं असेल, सशुल्क मार्गदर्शन हवं असेल तर आमच्या कॉल सेंटर नंबरला फोन करा. धन्यवाद.